अवकाळी पावसामुळे शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. त्यातच आता दररोज होणाऱ्या वातावरणातील बदलांमुळे उभ्या पिकांवर विविध रोगांचा प्रादुर्भाव होऊ लागलाय. त्यामुळे शेतकरी चिंतातूर बनलाय. अतिवृष्टी, mahapur आणि अवकाळी पावसाच्या तडाख्यातून बचावलेल्या पिकांचं विविध रोगांमुळे नुकसान होतंय. त्यामुळे बळीराजा हतबल झालाय. अतिवृष्टी, mahapur आणि ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे खरीपाची पिकं हातातून गेल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. त्यातून सावरत शेतकरी रब्बी पिकांच्या तयारीला लागलाय. मात्र गेल्या काही दिवसांपासून वातावरणामध्ये सतत बदल होत असल्यानं शेतकरी चिंतातूर बनलाय. सकाळी थंडी, दुपारी कडक ऊन आणि त्यानंतर ढगाळ वातावरणामुळे पिकांवर विविध रोग पडण्याची शक्यता वाढली आहे. कलिंगड, भुईमूग, मिरची, मका अशा पिकांवर विविध रोगांचा प्रादुर्भाव होऊ लागलाय. अतिवृष्टी, mahapur आणि अवकाळी पावसामुळे अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्याची चिंता वाढली आहे. गगनबावडा तालुक्यात पिकांवर रोग पडण्याचं प्रमाणही वाढलंय. उभी पिकं वाचवण्यासाठी बळीराजा विविध प्रकारची कीटकनाशक आणि औषधांची फवारणी करतायत, पण त्याचा अपेक्षित परिणाम दिसत नाही. त्यामुळे बळीराजा हतबल बनलाय.